नमस्कार सर्वांना, नवरात्री घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर बऱ्याचशा मित्रमैत्रिणींच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही देव कसे पॉलिश करता किंवा कसे साफ करता. तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच खास काढलेला आहे. तर आपण इथे आलेलो आहे आपल्या दुकानामध्ये घरातील सर्व देव घेऊन पॉलिश करण्यासाठी आणि तुमची देखील देव पॉलिश करण्याची तयारी सुरू असेल, कारण की उद्या घट बसणार आहे. उद्या 3 ऑक्टोबर आहे. तर आपण आलेलो आहे आपल्या इथे शॉपमध्ये. तर आपण बघूयात तर इथे देव पॉलिश कसे करतात ते. तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे <laughs> ज्योती बसलेली आहे.
ज्योती.
तर हे बघा, इथे कस्टमरचे देखील देव पॉलिशसाठी आलेले आहे घटस्थापनेनिमित्त. तर आपण इथे प्रथम कस्टमरचे देव पॉलिश करून घेऊयात. तर इथे आपण गरम करून घेणार आहोत देव.
लांब घे थोडं मला पण. ज्योती पाणी आणते.
इथे आपण साफ पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये रिठे टाकलेले आहेत. रिठे गरम करून घ्यायचे आहेत. देव आपले छान गरम झालेले आहेत सर्व.
किती काय केलं म्हणजे?
तर आपण इथे ॲसिड देखील आपल्याला लागणार आहे. थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला ॲसिड वापरायचं आहे, जेणेकरून देव स्वच्छ निघतात. तर पहा, रिठे आपले गरम करून आपण भिजत टाकलेले आहेत आणि पितळी मूर्त्या देखील आपले घरचे देव आहेत हे, ते देखील गरम करून घेऊयात. तर गरम केलेला आहे देव आणि ते ॲसिडच्या पाण्यामध्ये टाकलेला आहे.
हळू
आणि हे आता आपण इथे स्वच्छ पाण्यामध्ये, रिठ्याच्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि देव स्वच्छ करून घेणार आहोत ब्रशने. तर सर्व देव आपण इथे रिठ्याच्या पाण्यामध्ये घालून घेऊयात आणि थोडा वेळ आपल्याला अर्धा तास हे भिजत ठेवायचं आहे असंच आणि देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. पहा, एक ब्रश मारला की देव स्वच्छ निघतो आहे. तर आपले घरचे देव देखील आहेत, ते देखील आपण स्वच्छ करत आहोत, कारण उद्या आपले घट बसणार आहेत. तर आमच्यामध्ये घट बसवण्याची परंपरा नाही, तर फक्त देव आमचे पानावरती असतात आणि दिवा अखंड प्रज्वलित असतो.
तर सर्व देव इथे स्वच्छ करून झालेले आहेत. तर पाहू शकता, छान सुंदर अशा मूर्त्या निघालेल्या आहेत. पहा, तर तुम्हाला घरगुती जर देव साफ करायचे असेल तर तुम्ही रिठा गॅसवरती गरम करून पाण्यामध्ये भिजून घेऊ शकता. त्याने सुद्धा देखील देव स्वच्छ छान निघतात. तर नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, सर्व देव इथे स्वच्छ झालेले आहेत, कस्टमरचे देखील. तर पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.